आता बँकेत जाऊ द्या ना, बँकेत जाऊ द्या ना आत्या.
अगं उठ. हा बघ
भांड्या घासू घासून बघा ना सगळी नेलपेंट निघली. चला काम करा, कामाला लागा लवकर. काय एवढे मर्रा मातीचे भांडे येत बाबो.
सुजलेत मनगट. हजार रुपये घेतात बाया घासायला. हा
नाटापटा नाही केल्यावरती माझ्याकडे कोण बघायचा? साटा साटा आत्या. आत्या घरी नाही, पटकिशीन जाऊन येते. ऐको रोग आला, आताच लागायचं होतं का? आत्या यायच्या आधी लगेच गायब होऊन जाते, म्हणजे कसं टेन्शनच नाही आणि येतच नसते संध्याकाळपर्यंत.
थोबाड तोंडाचे कुठं चालली?
आत्या तुम्ही
मशनीतून येऊस तर आणि हे करूस तर तर लगेच गायब लगेच.
नाही गायब नाही, मी तर माझ्या मागं कुत्र लागलं होतं आत्या, म्हणून मी पळत होते.
मग कुत्र नाही तुझं असं ते कंबर धरलं पाहिजे, टांगड्या धरल्या पाहिजे, घरात पडशील तरी.
नाही नाही,
पसारा काढलाय त्या शाकीचे, त्या सुरकीचे, सुनांचे झाले भांडे, धुणं झालं.
भांड्याचं काय आत्या, भांडे तर होते रहेंगे.
अगं राडा पडला, ह्याला बीळ पडले होणी पडतोय, सनसूत तोंडावर आलाय.
अजून गल्लीत का म्हणून आलडत आहे? आपण घरात बोलू ना, गल्लीत का म्हणून आलडत आहे? मला एक सांगा ना तुम्ही.
अगं नट्टपटन सरसट्टा निघतोय ना सगळा.
नाटापटा नाही केल्यावरती माझ्याकडे कोण बघायचा? साटा साटा आत्या.
तुझ्याकडे बघलं पाहिजे, जर तू तिथं तिकडे बघत हिंड, तू बघत हिंड.
हो आत्या गल्लीत गप्प बसा ना. कमून आरडत आहे?
ओबाड तोंडाच्या असं मुस्कड ही करीन, ते डबेन ते काढलेत घासायला.
हो आत्या, आपण काढू डबे काढू घासायला, सगळं घर काढायचंय, गोधडा राहायला सगळं करायचंय, पण नंतर करू. आता ते आपले लाडकी बहीणचे पैसे आलेत ना, ते चालले काढायला मी बँकेतून.
अगं ते काय कुठं पडायचे तू, ते बिचारा टाकीतोय ते बँकेत बरोबर.
नाही आत्या तसं नाही, आणि बँकेमधून जर कट झाले तर मग तुम्हालाही नाही मलाही नाही, कळत नाही होत.
ते काय गायब व्हायचेत काय? कस काय कट होते बँकेवाला गिळीन वय.
अहो मी काय म्हणते, पण आपण दोघी ते पैसे वाटून घेऊ ना निम्मे निम्मे, म्हणजे तुम्हाला एक साडी आणि मला एक साडी, म्हणून म्हणलं आत्या.
हम्म चिंदेचे बोळे, चिंदेचे बोळे आणायचे आणि कोचायचे, आणायचे आणि कोचायचे.
नाही असं काही नाही आत्या, नंतर नको नको मी जाऊन येते ना पटकीशीन, तुम्ही घरी जा आणि तुम्ही इकडं कुठे हिंडत आहे रोडने अशा.
होय घरी.
हा
हा मी झिपरे सोडल्यात चिंदे लुंबी, तेव्हा कुत्रे माझ्या मागे लागल्यात.
नाही
हा झंपर आणायला तर गेलते मी, हे फिट झालत म्हणून.
काय?
अगं ढिल्ल करायचे होते,
हा होय, मला वाटलं कुठेतरी गेल्यात लांब, उशिरा येतात नाही का?
तवा गायब व्हायचं तर फरार लगेच.
नाही फरार नाही आत्या,
सासू गेली की नुसते घरातून फरार.
काम करूनच घेणार आहे म्हातारी.
हा चल होय.
हा मी जाते पटकीशीन आले. हा जाते. कमून धरू राहिल्या?
अशी कानाखाली मारीन साटकीनी.
लागलं ना, लागलं ना आत्या.
हा तू घरात हो आधी.
नको घर इकडे आहे, तिकडे बँक आहे. अरे देवा, आत्याचं डोकं खराब झालं काय माहित.
होय घरी.
सोडा ना आत्या, बँकेत जाऊ द्या ना आत्या, आत्या बँकेत जाऊ द्या ना, बँकेत जाऊ द्या ना आत्या.
अगं उठ. हा बघ. अगं तुझं डोकं सडलं काय रेशमे?
आजूक पडलेत का नाही ते एकनाथ साहेब टाकीतेत पैसे ह्याच्या आधी नंतर त्याचे कुणा कुणाचे कुणा कुणाचे तर दोन महिने त्याचे आले नाहीत अजून.
नाही आपले आलेत, आपले आलेत, मला मेसेज आला होता. दुसऱ्याचं जाऊ दे ना, आपले आलेत ना त्या. मी जाते ना पटकी, अशी गेले ना अशी आले.
ते बाय शेजारच्या पाजारच्या बघते आणि तुझे केस धरून मी वडीन.
मी येणार नाही तुम्हाला आताच सांगते मी. मी चालले बँकेत बस, आणि काम नंतर करते, कामाला लय टाइम आहे अजून.
अगं तोंडावर आलाय घटमाळ. तुला काय म्हणते, तू चल नाही तर तुझ्या झिंज्या धरून वडीत असते मी.
काय नको ना आता, मी जाऊन आले ना पटकीशीन.
अगं तुला असं नाही कळत की आता लोकांचं धुणं धाणं शेजाऱ्या पाजारचं? हा अगं ती बघ ना प्रियांकी किती सकाळी चार वाजल्यापासून उठती.
लोकांच्या सुनांचं नका बघू, स्वतःच्या सुनानी किती घासलं ना तिचं काही नाही दिसत. हा मी चालले गाड्या मरू तिकडं. आता मा माग कमून येऊ राहिलं.
तू इकडे इकडे, तू तशी नाही ऐकायची. हा तशी नाही ऐकायची. चल चल
एक काडीला हात लावित नसते, सगळ्या गल्लीत ना चव घालून ठेवली आणि मला शिकितात कसं राहायचं आणि कसं नाही.
रेशमे
काय
अजून कुठं नका साडी बदल, ही आणलंय मी बाहेर काढलंय तो राडा.
मला नका सांगू, मी राड आवरिणार नाही. तुम्ही कामाला लावा कोणाला तर काही करा,
का मला काय देशील? ही केस उपटून देशील काय लोकांना?
ते मला नाही माहित, मी नाही करणार.
हा त्या भावड्याला फोन कर, भावड्याला फोन कर आणि ते हे कर.
तुम्ही मला कमून आणला असं मारीत मारीत.
मारीत मारीत म्हणजे मी बाहेर गेले की लगेच तू उठतीस आणि थोबडवर करून चलतीस.
मी काय एवढी राहिले. हम्म मला काही गरज नाही, मी नसते करीत.
हा तुला तेच काम, ते पैसे बँकेतून पळत पळून चालले होते.
ते पैसे पैसे दहा वेळेस करू नका, तुम्हाला भेटायचे नाही आता. मी माझं माझं काढणार आहे आणि मी मला ठेवीन, तुम्हाला कोण देणार?
तुलाच भेटू दे, मला नको भेटू दे.
हम्म
हा तुला तू कधी खुशी असती माझी माझी आणि तुझी.
घासा बघा ना किती जोर आहे.
उठ नाही तर हो डोक्यातच घालीन मी.
आत्या तुमच्या जोर आहे ना, तुम्ही घासत बसा, आपल्याला बोलायचं नाही. मी काहीच कामाला हात लावित नसते. हा
तू उठली का? ती साडी बदली ती का? उठ नाही तर मी आता झिंजा वाढल्या होत्या फार फार इथं साडी फेडीन
साडी फिडी मी नसते बदलीत गाड्या. एवढं आवरून चालले होते नाटापटा करून, तुम्हाला काय सहन होत नाही.
मी. अशी गेले नाही तू लगेच उदाळी लगेच पिशवी घेऊन.
मला बोलायचंच नाही काय तुमच्यासोबत.
तुझ्या आईला फोन कर, तसं हॅलो हॅलो चालतं ना, मग आईला फोन कर.
शपथ. काय हो
हा उठ, साडी काढ आणि ते भांडे घे हात फिरवून येडे वाकडे घे लवकर. माझ्या हातात तर ताकद नाही, सुजलेत मनगट.
भांडे काय कमी काय एवढे मर्रा मातीचे भांडे तर बाबो.
हजार रुपये घेतात बाया घासायला भांडे.
मग काय द्या ना मग,
अगं घासून दे ना, मी धुते ना.
बघते ना आता किती दिवा लावित आहे ते.
हा उठ. तोंडाची नुसतं पैसे पैसे चिंदेन चिंदेन चिंद्याच आणायच्या. साडी घाली तर गुंडाळतन पळत आहे, साडी घाली तर गुंडाळत. घरात माझा पाय,
तुमची साडी द्या कधी मला, साडी द्या,
अगं माझं घरातून पाय इकडे
जुनी साडी द्या, खराब होईन ती. माझ्या नवीन साड्या सगळ्या खराब होत असतात, मला जुनी साडी द्या एखादी. चल लवकर.
उशीतले काढून देऊ का? चल तुला देतो, चल चल.
अरे बापरे नको.
एवढं असतं का कुठं राम? भीती वाटू राहिली किचन मध्ये.
वरच पडलंय, खालचे कप्पे सगळे. अय्यो आत्या काय झालं?
थोबड तोंडाचे नवतरण बांड आणि त्या गोट्यात म्हणत्यात सांड.
मग कम काय
ते मन आहे ना तशी तसं आहे. अगं नवी तरणी हे कना कना खोसून खासून सनसनच हे उचलायचे. हे
हा उचली ते ना.
चार चिंपट दिलेले ते लग्नातले बांधून पडल्यात. माझाच आलाय उठपेस.
बास आत्या नाही उचली ते, हे हे सगळं उचली ते मी.
काय बोट काय?
बोट नाही इकडे दाखवत होते, उचली ते.
अगं उचल कानकीन ही गोणी
नवरात्र आली, मला तर धक्काच बसो. अरे काय पसारा आहे.
हिंडायचा आणि चिंद्याचा धक्काच नाही बाय. रेशमे तुला असं तुझ्या आईच्या पाठीहून ती ही गेलती काय मला तो हेमा मालिनी.
काही का म्हणून बोलता बरं, तोंडाला येईन ते. हो बाजूला
हा तवा नट्टा पट्टा लगेच अशी बॅग घेतली की चालले बाय चालले बाय चालले बाय.
चला काम करा, कामाला लागा लवकर, लागा कामाला.
लागू होय थांब.
हा कामाला लागा लवकर. हा असं यांच्याकडून काम करून घ्यायचं असतं. आता बघा सासू कशी काम करते माझे.
हा काय काय म्हणली?
मला वाटलं आता भांडण आणायला गेल्या.
कामाला लागते मी असं एका फळीत डोकं फोडीते. आणि असं जरा खाल्ल्या पिल्ल्यावनी लकडी शिवी म्हणतात ना, मकडी वटणी नाही येत. खुशाल कोल टेकणी बसती मला सांगती काम करायची. घर संसार सारखं चाललंय तिचं. तिला कामाची बिलकुल सवय नाही. कसं हिच्याकडून काम करून घेते ना ती बघत राहा तुम्ही. काय कशात ठेवी ती आणि काय कशात नाही. हे पापडाचे बेलणे हे बघ,
काय चाललंय
एक नीट नाटके धुत्यात का हे पापडाचे बेलणे असे?
धुत्यात म्हणजे आता ठेव करू राहिलो ना सगळं.
अगं हे बघ ना, हे ह्याला भुंगा लागायला लागले.
भुंगा चुंगा काही बघत नका बसू गाड्या, मी सगळं आवरीते बा, डोकं खाऊ नका. आणि काय नुसता पाऊस पाऊस लावला, एवढा पाऊस झालाय का आपल्या नगरमध्ये? काल पुण्यामध्ये किती पाऊस झाला?
अग
किती परवा किती पाऊस झाला?
हा किती झाला आता? मी नाही मोजला,
रेकॉर्ड तोडला रेकॉर्ड पुण्याने आमच्या पावसाचा. अहो सगळ्यात जास्त पाऊस एकोणीसशे अडोतीस मध्ये झाला होता आणि आता त्याच्यानंतर दोन हजार चोवीस मध्ये माहितीये का? म्हणजे बघा एवढा पाऊस, जोक आहे काय?
माहित आहे मला.
कस काय?
आमची आजी सांगत होती पुन्हा वाहवालं पुन्हा वाहवालं.
हा म्हणजे तुम्हाला माहिती आहे?
हा मग माझी आजी सांगत होती ना आम्हाला.
आता हे ह्या वर्षीच मला माहिती म्हणलं, आता मी सांगन
त्यात आता अजून पत्त्या नाही ना. घेऊन बसन मंदिरात जाऊन.
बसा गाड्या, लगेच नको, आम्ही आमचं बघू कधी काय करायचंय ते. आणि या फेकून देऊ काय? काय भरून ठेवलं याच्यात?
अगं ह्याच्यात कोथमीर आहे.
कोथिंबीर
हा, आणि ह्याच्यात मेथीची भाजी वाळवून ठेवलेली.
मग काय
मग त्या दिवशी निवदाला आखाड्याच्या महिन्यात पिंडी केवढ्याला होती होती का मेथीच्या भाजीचा पत्त्या? मग काय ठेवती हो? वास बघ किती चांगला येतोय, बघितलं का?
वास येतोय भारी, पण आता किती दिवस ठेवायचे त्याला?
आणि मग त्याला काय फाशी आली, वाळलेली आहे ती. उन्हाला दाखव, हे पितर पाटाचं ऊन दाखवते.
आत्या आता स्टोवचा जमाना राहिलाय का? आता कवर हे पंप हाणायचे तर हं?
त्याच्यापाशी काय तुला गुतलंय? भागारात द्यायची वय. हा,
देऊन टाकलं असतं भंगारात. भंगारवाला आता फिरतोय सकाळ दुपार संध्याकाळ म्हणल्यावर देऊन टाकायचं.
आता संध्याकाळचा जर गॅसच्या टाक्या बंद झाल्या आणि गॅसच संपला, आता राखेला कुठे?
मग काय टाकणार आहे याच्यात पाणी?
हा, आता म्हणलं असतं तुला गोडवणी काय टाकायचं त्याच्यात ते.
आत्या तुम्ही केलं का आधी गॅस याच्यावरती?
मग
गॅसच म्हणते बाई, काय म्हणते स्टोव.
तोवर मग उगाच घेतलेला होता का? बसून खाली ना मी कशा ना मी चपात्यान पोळ्यान हेवडाल्या करायचो.
हा ना.
हा, म्हणावा अशा भाकरी. तवा राखेलाचा तर बिनपत्याच केलाय. राखेल येऊ द्यावा आता. हा, औषधाला भेटा ना.
हम्म बघा ना तुम्ही सरकारला सांगता का?
पोट दुखायला लागलं तर राखेल पाजायची आमची आजी, राखेल पाजायची चमच्याभर.
काय माझा भाऊ प्याला होता लहानपणी राखेल. माझ्या पप्पांनी मग माझ्या मम्मीला लई भांडलं होतं. काय सांगायचं तुम्हाला, लय अवघड.
ते कशाला काढते रेशमे?
काय राडा आहे ह्यो, सगळं भरून भरून ठेवलंय.
ते तसंच घे बाहेर, उचल गुणी आणि तसंच घे.
धरा तुमच्या हातात धरा एक गोणी.
आणि फिक्शन बिक्शन बी कुठं गेले तेवढा तुझा लय हात चलतो चपाटा चटा चटा चटा.
ही आपली हिची मशीन आहे ते द्रा ज्यूस काढायची.
ये फिक्शन. हा हा, ज्यूसची राहू दे ती, तिला साफ करून ठेवायची,
आतापर्यंत सतराशे साठ आपण धंदे चालू केलेत बाई.
ते राहू दे. आणि ती डाळी फेकल्या होत्या काय तू?
काय अजून नाही
मटाची डाळ आणि ती होती मी जात्यावर केलेलं.
नव्हती फेकली. चला बाय, भांड्या घासायची बाहेर. मरण मातीचं पडलंय पसारा अजून. दे इकडे ते. हा ना
दर
उचलत आहे का कालून? बापरे फार दम लागलाय, पण ही टाकी काय निघा नाही. हा अयो
अगं हे नीट तर धुवायचं रेशमी.
काय
हे की पांढरं तसंच आहे. हे
आता पांढरा शिपीत काढले आणि काय नीट धुवायचं अजून त्याला?
हे बघ की हे ह्याचं हे
पार फुसकाट पडलाय मा काम करू करून. हा
तुला म्हणलं होतं तुझ्या आईला फोन कर.
कशाला? लग्नाच्या आधी एक काडीला हात लावित नव्हते कधी ते का, एवढा जीव होता माझा. पण नाही, इथं सगळं जीवही निघलंय आणि काय निघलंय. माझ्या याला करू लागले असते तर बरं झालं असतं.
असं कसं चोळी ती बाई, असं बस ना इथं, जोर लागतोय का?
लागतोय.
सरक बरं. हे हे असं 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 चोळ इकडे.
हाताची एवढा गमेला भरे तुमचा, असं जरा करावा काम आत्या, होतंय तर सगळं.
असं असं असं
जाऊन येऊ का मग आता बँकेत?
असं असं करावं. मी काय म्हणते, काय असं चोळ म्हण, ही असं असं काय, हे असं असं, हे असं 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 उभं, हे आडवं, हे असं असं करता येणार, हे असं हे असं हे असं असं.
सगळे घासून झालं आल्या होय? होय, हांडा घासला, सगळे डबे घासले आणि तवा आल्यात का असं असं करायला? हा लई तुम्ही वा बाजूला.
अगं कवर सासांचीच आशा धरायची, तिने केलं पाहिजे, तिने केलं पाहिजे.
मला एक सांगा, हे नेमका टीप कोणी दिली होती तुम्हाला? लग्नात आली होती का कशी आली होती नेमका?
मग हे आमच्या आई बापाने असे दिलेले आहेत हे भांडे पितळाचे सगळे.
जड आहे गाड्या आता, लय पितळ असं हलका असतंय है ना?
हा हे जुने आहेत, आता तुम्हाला दिले ना तोंड असे हसत आहेत त्याचे ही करून.
हम्म. आता विकले तर किती येईल रो? विकले तर किती येते?
अरे देवा, मला ई किती का, मला ई किती
साड्या घेतल्या असत्या तुम्ही.
असं तोंड फटका द्यावा, ह्यानी चिड येते मला. भाकर घे खाऊन.
थांबा आता थोडस एवढा करीत आहे शेवटचं, अजून मग भाकरी खाल्लं ना मग बाकीचं बघू. ते काम काम बाकीचे फार इथं जीव गेलाय त्याचं कोणाला काही घेणं देणं नाही, आणि खाऊन घे म्हणतात आता शिक.
हे बघितलं का काय म्हणली?
काय नाही, कुठं काय म्हणलं, काय दाखीत आहे?
हे बघ, ही तपिल, त्याच्यावर बारकी एक तांब्याची कळशी होती, असे दिले ते माझ्या आई बापाने.
आणि तुम्ही तर म्हणता आम्ही लय गरीब होतो, मग एवढं कसं काय आणलं होतं?
पण गरीब का असाना तवा स्वस्त होते, तवा देत होते. जस काय सोनं घासलंय, फळ्या लावायचं ठोकून, त्याच्यावर उबडे घालायचं.
हम्म.
लोक आले तर नुसते सोयरपणाच्या कामाला आलं तर नुसतं बघत होते कशाकडं.
काय भांडे?
हा काय बाई पितळाचं भांड आहे. आणि तुझ्या आईने दिलते ना, अगं ती ती भंगारवाले घेतेत आता ते इस्टीलचं खालपाट.
हम्म. दिले ना, जेवढे आहे तेवढे दिले गाड्या, ते नका हे करू. मी आले ना बस आले.
अगं त्याचे सरे ते, अगं सगळे चिरकले ते,
भांडे कशाला पाहिजे अजून तुम्हाला? हम्म, चिराकले मग विकून टाकायचे आणि दुसरे आणायचे तुम्ही.
जस काय दात हसत ते असे चित्र चिरकले.
हा वय बर,
हा हे सोनं खिसल्यावानी खिसल्यावानी सोनं.
तुम्ही गेल्यावर हे आमचं काय नाही, काय नाही म्हणलं.
काय काय म्हणली?
ते काढलंय कोणी पांढरं?
माझी वाट बघते का?
ते पांढरं कोणी काढलंय बघितलं का? चिंच आणि त्याच्यात मीठ टाकलंय, मग कसं निघत आहे पांढरं शिपीत? काहीतरी लागत आहे का जास्त करायला?
आजूक म्या घासले तर आजूक ते चमकते. नीट धुतलेत का ही डाग?
हा अजून काय करीत आहे
मला कापडा बन्यांचा घेत्यात आणि घासल्या घासल्या पुसून घेत्यात.
ते तुम्ही करा आता पुसायचं काम. मी घासू राहिले आता, मला बोलायला नका. लय अवघड आहे. मी एखादी जेव्हा सासू होईन ना तेव्हा बघा सगळा राग काढीत असते.
पाऊस आलाय, उरक
हा आवरीते
धुवा आता, त्यालाच नको लाव पाणी कालच्या वाणी.
धुते गाड्या.
येदुळप झालं असतं सगळं.
रेशमे, हे रेशमे,
आई ग आत्या, अहो मला कंबरन ते दुखायला लागले वरण मातीच.
अगं कामासाठी रडती का काय? दर राहू दे, मी पुशीते भांडे. खा भाकर.
पुशिता का तुम्ही?
हा खा भाकर.
हा होय, द्या.
एक ठेसा आहे, तुला आवडत ना?
हा.
काकडी एवढी नको खाऊ.
दे द्या ना, मला आवडती.
हा थांब, कापी ते.
आता दिली असती मी, खाल्ली असती ना आत्या.
हा खा ना एवढी, खा खा, रड नको.
आता भळा भळा डोळ्यात पाणी आलं बा, माहितीये का लई.
अगं इडीच आहे, असं मी घासाय काढले तर असे पटापटा धुवून आणि घासून टाकीत असते.
तुम्ही मला मदत करू लागा नाही तर मग जाऊ दे, मी करीते. काय नाही आत्या, करीन मी एकटी, एकटी करीते.
खा खा खा. सकाळ धरणं डोक्यावर घेतलं, खसा खसा घासले. घे खाऊन
हा
खा.
आता तुम्ही जेवल्या का?
हा मी जेवण नंतर खातो. टक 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 कामाचं काम बघू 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 तुझं डोकं उठलं.
हा धरा खा, धरा.
नको मला, खातो.
भांडायचं, खायचं, जीव लावायचा, अजून काय आहे आयुष्यात, आहे की नाही आत्या?
ठेसा केला तर तुला ठेसा आवडतो.
तुम्ही म्हणालोय
हा
तुम्ही हळूहळू करा, मी करेन काम.
अशीच बसते खाली.
आत्या मीठ तर टाकायचं ह्याच्यात, मीठ कमी पडलंय मग.
हा मीठ नाही वे, जाऊ दे, लय मीठ नाही खावा. खा
हम्म
रेशमे. लय भांडे ते काचाच्या ह्या वाट्या फोडल्या तू.
म्हणून म्हणत असते काचेचे भांडे ना वेगळे काढू आपण, नाही का? घासाला सगळं मिक्स काढलं ना, म्हणून ते भरून आणले मी, त्याच्यामुळं एक दोन वाट्या फुटल्या त्या, बाकी काय नाही.
त्या दिवशी खीर केलती ना गणपती टायमाला, तवा भांड्यात जमा केलत्या सपा सपा आपलं झपाटा, आणि मग सासू देते रपाटा.
हम्म त्यांच्या तोंडाला कोण लागत आहे?
आता योग घास चारला मला, माझ्या तोंड खवळलं. तू खा, मला नको चारू.
नाही नाही चालेल, एक मिनिट खा.
नको नको.
ठेसा म्हणल्यावर खवळणारच तोंड आणि भांडण. हो
मागाशी तनतन केलं, दोन आया बाया बघत होत्या, गपचिप आल्या. करायचं तर कोण करायचं? हा माझा बाप यायचा आहे का तुझा बाप यायचा आहे? हा
आपल्यालाच करावं लागल.
आणि लोणचं ह्याच्यात काढून ठेवीत जा. चार बाऱ्या पळी घालती त्याच्यात, चार बाऱ्या पळी घालती याच्यात काढीत जा.
हा पुसा ना आता त्यांना अजून जरा खासा खासा धरा.
आता पोशी ते खसा खसा, आता घास कवर मोजी ती. हा मान्या म्हणी गप्पा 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 खायचं दोन घास. त्या पावसाचं सांगता येत नाही इकडून इकडून.
आत्या मी झोपू काय घरात जाऊन थोडं?
तुम्ही आता एवढं जीव लावित होत्या, मला वाटलं हा म्हणता.
तुला कसं वाटत आणि कसं नाही मला काही कळतच नाही बाई रेशमी तुझं.
हम्म कशाला कळन तुम्हाला मा.
हा तो म्हणलं पाहिजे आत्या राहू द्या, पडा जरा आराम करा.
राहू द्या म्हणजे तुम्ही काय सकाळ धरून नाही करू राहिल्या आत्या राहू द्या म्हणायला. दारा दारा आ, त्या चावलं ना. दात तर काय वाघावानीच आहेत तुमचे. खा हातानी खा, हातानी खा.
दाखव रेशमी, दाखव दाखव रेशमी, दाखव ग, दाखव बघ.
हा ग बसा आता. रेशमे आधी रक्त काढून मोकळं व्हायचं आणि दाखव म्हणायचं. सगळं लाल जरी झालं बोट. एक तर हात ते भांडे घासू घासून नका ना चुकत आहे.
हा
भांडे घासू घासून बघा ना सगळी नेलपेंट निघली, सगळं हात खराब झालेत.
बरं बाद झालं मला, खातो खा आता, खा खा. तेवढं पण लय तुझा नियम आहे बाय. हा मला चारायचं नेमकं. हा कसं मन
तुम्ही मला चावायचं नेमकं,
कस काय तुझं मन जीत किती माझं कसं नाही, डोकं फिरलेलं गारच होतं माझं.
त्याला डोकलिटी लागली.
आ काय म्हणली?
काय
आता ह्यो जाळ्या जुळ्या काढायच्या आणि उद्या उघडलं तर सकाळच्याच पारी गोधड्या धुवायच्या. लवकर उठ, त्याला सुट्टी असली तर त्याला बोलून घे बावड्याला.
<laughs> हम्म तरी ते काडीच्या कामाला हात लावित नाहीत.
करीन का नाही करायचं? करीन ना, कसं नाही करायला.
ते तुमच्या हातात आहे आता, तुमचं पोरग कसं काय करायचं.
अगं हे ओलच आहे रेशमी अजून.
त्यांच्याकडून गोदळा धुवून घेत असते आता बरोबर.
वाड्याला येत असला तर वाड्याला नी तिथं
यायचंय वाड्याला मला तिकडं टाकीन वाड्यात.
कशाला हाय पाणी आपल्या बोरला, सपा सपा घ्यायच्या. आता नव्हते ह्याला महालक्ष्मीला ते त्याला धुतले.
जरा शेवटचा घास का बदला असं असतंय.
आणि ह्यो कसला बादला असतो उलट्या हाताचा.
<laughs> गबसा. तर नमस्कार मंडळी, आजचा एपिसोड कसा वाटला कमेंट करून सांगा आणि लाईक करा. आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे दोन दिवसांनी गोधड्या काढणार आम्ही धुवायला, तर खूप मजा येणार आहे. बघू आमचे.
गोदड्या बघा आता कशी धुवून काढी ती.
हम्म
त्या गोदडे संग हिला पण आपटी ती
आत्या
खडकावर दोन पाय धरून.
बघितलं का? हम्म उचलायचे का मी तुम्हाला?
हा
काय नाही. तर बघूयात आमचे हे आता आम्हाला गोधड्या धुवू लागतेत का नाही आणि आमचं गोधड्याचं काय पसारा होतोय आणि काय मजा येणार आहे हे तुम्हीच बघा. तर भेटूयात पुढच्या एपिसोडला. ह्या एपिसोडला पण प्रेम द्या, लाईक करत जा व्हिडिओला आणि कसं वाटलं, तुमच्या घरचं काम झालं का कमेंट करून सांगा.
सांगा.
Bye bye.